रद्दीवाला is earning fifty times more money than the normal man. सगळे नको म्हणून त्याला घेतात आणि तो त्याचा रिड्यूस, रियूज, रिसायकलने he earns more money without any investment. मी आ- इथे आलो आहे फक्त आपलं माइंडसेट चेंज करण्यास. In business and in fair business there is nothing wrong. कुठलाही बिझनेस करा, तो चुकीचा नाही. म्हणजे जर मला घरातनं बाहेर काढलं तर मी पुण्याला लहान मुलांची दोन महिन्यापासून ते दहा वर्षाची केस कापायची नवीन फ्रँचाईज कंपनी उघडेन. पाचशे जरूर आहेत. किती? कारण जेवढे रिटायर झाले ते आपल्या नातवाला घेऊन तिथे राहत आहेत. मग नातवाला घेऊन चालला कुठे केस कापायला का? तर त्याच्याकडे मुलाला दिलं नाही म्हणून नातवाला त्याला द्यायचं असतं. असल से सूद ज्यादा प्यारा होता है. अशा पुष्कळ गोष्टी आहेत. केस कर्तन आले, जर तुम्ही म्हणाल नाही नाही तो केसाचा बिझनेस मला नाही करायचा आहे, तर मग तुम्हाला जन्मात पैसे कमवता येणार नाही. पैसा कमवण्यासाठी जो बिझनेस कराल, सचोटीने करा, मेहनतीने करा आणि बिझनेस ऍज अ डिग्निटी. कुठलाही बिझनेस करा, त्याची डिग्निटी आहे आणि त्या डिग्निटी प्रमाणे करा. की ज्या गोष्टीला मनुष्य हे समजतो की याच्यातनं पैसे येणार नाही, यानंतर त्याच्यातनच येतील, लक्षात ठेव.